भाजपाचे नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय रावसाहेब पाटील मोरे टाकळीकर यांच्या सूनबाई तथा मनोज पाटील मोरे टाकळीकर यांच्या पत्नी धनश्री मनोज मोरे या भारतीय जनता पार्टीने संधी दिल्यास नायगाव तालुक्यातील बरबडा जिल्हा परिषद गटाकडून इच्छुक असून निवडणूक लढवणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. नायगाव तालुक्यातील बहुचर्चित बरबडा जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाला असून या जिल्हा परिषद गटावर अनेक राजकीय मंडळींनी लक्ष केंद्रित केले असले तरी या भागातील नागरिक मनोज मोरे यांचा या भागातील अनेक गावात चांगला संपर्क आणि नातेसंबंध असल्यामुळे त्यांनी आपल्या पत्नी धनश्री मोरे यांना जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निश्चय केला आहे. ही निवडणूक माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण आणि या भागाचे आमदार राजेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली लढवत असताना येथे जागा जिंकून भाजपाला बळकटी देण्याचा निश्चय त्यांनी केला आहे. त्या अनुषंगाने धनश्री मोरे यांचे पती मनोज मोरे यांनी जिल्हा परिषद गटातील विविध गावांना भेटी दिल्या आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
होत आहे की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबाच्या माध्यमातून आणि आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजेश पवार साहेबाच्या सोबत काम करण्याची माझी इच्छा झाली आणि त्या इच्छेनुसार मी बरबडा गट हा महिला ओपनसाठी सुटलेला आहे आणि त्यामुळे बरबडा गटातून आम्ही उमेदवारीची मागणी केलेली आहे. आणि बरबडा गटाचा इतिहास असा आहे की माझे वडील, माझे आजोबा या ठिकाणी म्हणजे काम केलेले आहेत आणि जिल्हा परिषदेची सर्कलमधील जनता देखील आमच्या मागे आहे. आमच्या कुटुंबाला वर विश्वास ठेवून नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये पक्षाने जर उमेदवारी दिली तर आम्ही ही निवडणूक अत्यंत म्हणजे ताकदीने लढू <clears throat> आणि नक्कीच विजय संपादन करू आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषद नांदेडवर भाजपचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही.